C MARATHI, चर्चाही होणारच.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सानिका आवाडे व तारदाळ खोतवाडी पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार प्रियांका खोबरे तसेच कोरोची पंचायत समितीचे उमेदवार सनी ओळकर यांचा प्रचार शुभारंभ मोठ्या थाटामाटात शुक्रवारी सायंकाळी तारदाळमधील ग्रामदैवत शिरकाई मंदिर व खोतवाडीमधील हनुमान मंदिर या ठिकाणी करण्यात आला. यावेळी उमेदवार व कार्यकर्ते यांनी गावातील प्रत्येक मंदिरात आशीर्वाद घेत गावातून पदयात्रा काढली. सदर शुभारंभ प्रसंगी आमदार राहुल आवाडे, प्रसाद खोबरे, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, तारदाळ सरपंच पल्लवी पवार, बाळासाहेब माने, गोगा बांदार, यशवंत वाणी, जयप्रकाश भगत, सूर्यकांत जाधव, राणी शिंदे, अमर खोत, हेमा खोत, निर्मला खोत, गजानन नलगे, सचिन पवार, बापूसो चोपडे, चंद्रकांत चौगले, प्रकाश खोबरे, प्रवीण पाटील, विकास बन्ने, दिलीप शिंदे, सावंत माने, सूरज कोळी, श्रीकांत शिंदे, अमित खोत, विजय चौगले, सुशांत शिंदे, नितीन खोचरे, प्रदीप पाटील, रणजित माने यांच्यासह तारदाळ खोतवाडीमधील महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परेड.